नाही, कसं आहे की आता अकोले तालुक्यात आणि सगळ्या महाराष्ट्रात गावोगावी चैत्रामधल्या यात्रा चालू आहेत आणि त्या यात्रेमध्ये काय होतं आहे की वेगवेगळ्या लोकवर्गणी जमा करतात आणि त्यांना हे देतात, काय सुपारी देतात आणि तमाशे बोलावतात आणि मग ते तमाशा त्या दिलेल्या सुपारीप्रमाणे त्यांचं त्यांचं कलाकार ते काम करतात. तसं यांना मिळालेल्या बिदागीप्रमाणे यांनी ते शक्तीप्रदर्शन केलं. काय आमच्या निवडणूक राष्ट्राची आहे म्हटले, राज्याची आहे, तालुक्याची आहे, आम्ही आता प्रश्न मांडले, याच्यातल्या कोणत्या मुद्द्यावर चर्चा झाली तिथं? <coughs> काय चर्चा झाली? तुम्हाला जी बिदागी मिळाली त्याच्यावर गाड्या भरल्या, 100-200 लोकं आणले, जीव खाऊ घातले आणि तुम्ही म्हणले पाण्याचे सगळे प्रश्न सुटले. आमच्या कारखान्याचा चेअरमनने लांबलचक भाषण केलं, मोदी साहेबांना आणा म्हटले. अरे 2 वर्षापूर्वी तुम्ही असं म्हटले की 80 सालापासून आम्ही राजकारणात आलो तर आम्ही पवार साहेबांबरोबरच यस काँग्रेसमध्ये आलो आणि मधी पिचडांचा निर्णय चुकला म्हणून आम्ही भाजपमध्ये गेलो, आमचा निर्णय चुकला होता. आता आम्हाला शेवटला जाता जाता राष्ट्रवादी काँग्रेस आणि शरद पवारच्या काँग्रेसमध्ये मारायचं आहे म्हणून आम्हाला कोणतं पद नको, काही नको, आम्ही राष्ट्रवादीमध्ये आलो. 2च वर्षापूर्वी गायकर साहेब तुम्ही म्हणले, काल तुम्ही म्हणले मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली विकास होतो आणि मग तुम्ही जे पवार साहेब आणि तुमच्या बोलण्यात इतकी विसंगती आहे. म्हणजे जसा तमाशामध्ये वग बदलतो, तो वग बदलला का राजाचा पार्ट प्रधान करतो, प्रधानाचा पार्ट राजा करतो, शिपाई वेगळा होतो, तसं यांचं जसं ते वग बदलल, पात्र बदलतात, तसं तसं हे भूमिका बदलवतात. हे जर माझं म्हणणं आहे की जर मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली आमदार म्हणतात की हे सगळे कामं झाले, लोखंडे साहेबांच्या याच्यामुळं ते झाले जलजीवन योजनेचे कामं, ते खासदार होते 10 वर्ष, त्यांनी तो सर्वे करून या सगळे जलजीवन योजनेच्या कामांचं आमच्या तिकडचा पिंपळदरी ते कोतुळ रस्ता केंद्राच्या निधीतून झाला आहे, त्यांनी केले कामं. पण तुम्ही तर वैभव पिचड BJPचा माणूस होता, मग जर पंतप्रधान मोदी जर बरोबर होते तर तुम्ही कशाला त्यांच्या विरुद्ध उमेदवारी केली? तुम्ही कशाला त्यांच्या विरुद्ध हे केलं? त्यांना पाठिंबा द्यायचा होता. तुम्ही विरोधात निवडून आले. शरद पवारांसारखा आमचा नेता मरेपर्यंत इथंच राहणार, बाजारतळावरचं तुमचं भाषण आहे. आता तुम्ही शरद पवारला सोडलं, आता 1 वर्षापूर्वी तुम्ही तर शरद पवारला देव मानित होते, आता एकदम तुम्ही लगेच बदलून टाकलं पात्र, दाखल्यावर जसं नाव बदलून टाकावं बापाचं तसंच तुम्ही बदलला आणि आता मोदी मोदी करायला लागले तुम्ही. तर आता हे दाखल्यावरचं नाव खोडून जसं बदलता येत नाही तसं यांना बिदागीमुळे जे करता येते, बिदागी नसती ना दिली यांचा मेळावा नाही काहीच नाही. जेवढे बिदागी दे तसे तमाशातले पार्ट रंगवतात, परंतु लोकांचा यांच्यावर काही विश्वास नाही राहिला. लोकांनी त्यांना कोणाला मतं द्यायचे ठरवलंय ते त्यांच्या पद्धतीनं मतं देणार आहेत, कोणी काही सांगा आणि कोणी काही नका सांगू. त्यामुळं मी परवाही मंडलिक साहेबांनी आले होते सातपुते, मी त्यांना सांगितलं सरांना की लोक त्यांच्या मताप्रमाणे मतदान करणार आहेत, त्यांनी केलेल्या मतदानाचं कोणी मालक व्हायचा प्रयत्न या तालुक्यात करू नये.
लोक सक्षम आहेत, तुमच्यापेक्षा हुशार आहेत, ते त्यांच्या जाग्यावरच आहेत. तुम्ही पात्र बदलताय, तुम्ही तुमच्या स्वार्थाकरता बिदागी करता इकडच्या तिकडं जात आहेत, लोक जात नाही. त्याच्यामुळं तो त्यांचा जो मेळावा होता तो मेळाव्यातली भाषणं बी यूट्यूबवर पाहिली तर तो एक तमाशातला एक वगनाट्य होता. आता दुसऱ्या दिवशी जर दुसरा तमाशा लागला तर यांचे पात्र पुन्हा बदललेले दिसतील एखाद्या वेळेला. चुकून जर मोदींचं सरकार गेलं आणि दुसरं आलं तर यांचे पात्र पुन्हा दुसरे होतील, दुसरी सुपारी दुसरं तुंतुनं वाजवायला ढोलकी वाजवायला हे सुरुवात करतील. यांचा इतिहास पहा ना तुम्ही आमदारांचा, हे सगळे पक्ष हिंडून आलेले आहेत. मग फक्त विकासाकरता हे पक्ष बदलतात. या तालुक्यातला विकास सैराट झाला आहे, तो कोणत्याही पार्टीमध्ये जातोय आणि नाही का विकास स्वतःचा करून घेतोय, अशा प्रकारची स्थिती आहे.
त्यांनी असं काल म्हटलं की खासदार लोखंडेंनी 300 कोटीची कामं तालुक्याला दिली असं त्यांनी म्हटलंय काल त्यांनी.
हा दिली, आम्ही कोणत्याच नाकारीत नाही का या राज्य सरकारने दिलेले कामं आम्ही.
नाही, तुम्ही काय म्हटले की विकासासाठी ते भूमिका बदलतात असं तुम्ही मागाशी म्हटले ना.
लोखंडे 15 वर्ष BJPचे तिकडे आमदार होते, कुठं कर्जत जामखेडमध्ये. लोखंडे 10 वर्ष या आपल्या शिर्डी मतदारसंघाचे खासदार आहेत शिवसेनेचे, धनुष्यबाणावरती दोनदा निवडून आले तिथं. आता ते धनुष्यबाणावर उभे राहिले. 10 वर्ष ते तालुक्यातले मतदारसंघातले प्रश्न सोडवण्यासाठी कटिबद्ध असतील तर त्यांनी केंद्रातले निधी आणलाय, जलजीवनचे कामं सुरू जेवढे येते त्यांचेच पैसे 70%. आमच्याकडचे मोठाले पंतप्रधान ग्राम सडक योजना वगैरे केंद्राच्याच योजना आहेत, त्यांनी काहीतरी पाठपुरावा केला असेल, परिश्रम केले असतील म्हणून तर ते आलेत पैसे. परंतु राज्य सरकारच्या माध्यमातून जे पैसे आलेत ना त्याच्यात ना शिक्षणाचं काही आप दिसत नव्याने, न काही उद्योगाचं दिसत, न बेरोजगारी हटवायचं दिसत, फक्त रस्ते आणि निवडणूक लढवण्यासाठी पैसे कुठून उपलब्ध होतील 5-10% कॉन्ट्रॅक्टरकडून, तेवढेच कामे या तालुक्यामध्ये. तो म्हणजे विकास नाही, तो म्हणजे विकास नाही. तुम्ही बाकीचं बोला, जसं यांनी पाणी वाटून दिलं आणि लोकांचे संसार फुलवले, प्रत्येकाच्या घरात रोजीरोटीचा प्रश्न सोडवला. सावंतसाहेब काही आमदार बिमदार झाले नाही, पण पाणी प्रश्न दिलं, मीटर हटवून दिलं. ते 8-10 गावं निळवंड्यात माळादेवीत बुडत होते, ते जेलमधून आले आम्ही आणि नंतर आणि ते निळवंडे आंदोलन केलं, निळवंडेवरती गेलं, 10 गावं वाचले. याला म्हणतात विकास, याला म्हणतात दृष्टिकोन, याला म्हणतात लोकांसाठीची तळमळ. अरे तुम्हाला काहीतरी मिळतंय म्हणून रात्रंदिवस उड्या मारता म्हणजे काय लोकांसाठी परिश्रम करता. एवढे लोक या तालुक्यातले अडाणी नाही आहे. सुज्ञ अपघात एखाद्या वेळेला होतो, वारंवार होत नाही.
2000 कोटी रुपयांची कामं आणल्याचा.